राज्यात गेल्या अनेक महिन्यांपासून डिजिटल अरेस्टचे अनेक प्रकार आपल्याला घडलेले पाहायला मिळत आहेत. पुण्यात सुद्धा सायबर चोरट्यांनी ही शक्कल लढवत एका ज्येष्ठ नागरिकीची तब्बल एक नव्याण्णव लाख रुपयांची फसवणूक केली आहे. यामध्ये ईडीचं पत्र आणि थेट केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांचं देखील नाव वापरल्याचा प्राथमिक तपासातून समोर आलंय. या सगळ्या प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत सायबर विभागाच्या पोलीस निरीक्षक Sangita Deokat आहेत. मॅडम, काय हा नेमका प्रकार आहे? ज्येष्ठ नागरिक महिलांचं व महिलेचं वय काय आहे आणि या सगळ्या डिजिटल अरेस्टमध्ये त्या कशा अडकल्या गेल्या?
ज्येष्ठ नागरिक महिला आहेत, त्यांचं वय बासष्ट वर्ष आहे. त्यांना एका अननोन नंबरवरून फोन आलेला, व्हॉट्सअप कॉल, आणि तुमचं आधार कार्ड एका एक नंबर सांगितला, मोबाईल नंबर, याला लिंक झालेला आहे आणि तुमच्यावरती वीस फ्रॉडचे गुन्हे दाखल आहेत, तसंच मनी लॉन्ड्रिंगचा पण गुन्हा दाखल आहे, अशी त्यांना माहिती दिली गेली. आणि त्यांना आमच्या वरिष्ठांना सांगतो म्हणून युनिफॉर्म आणि पोलीस सेटअप तयार केलेल्या वातावरणामध्ये बसलेल्या एका व्यक्तीशी कॉल कनेक्ट करून दिला आणि त्यां तुमच्यावरती असे असे गुन्हे दाखल आहेत, त्यामुळे तुमच्या आधार कार्ड पाठवा चौकशीसाठी. मग त्या महिलेनं आधार कार्ड ची कॉपी पाठवली. त्यानंतर त्यांनी सांगितलं की या चौकशीकरता तुमच्या बँक अकाउंट्सच्या सर्व डिटेल्स आम्हाला लागतील. मग त्यांनी त्यांच्या बँक अकाउंट्सच्या डिटेल्स पाठवल्या. त्यानंतर त्यांना सांगितलं गेलं की हे तुमच्या सगळ्या बँक बँक अकाउंट्सची चौकशी आम्ही करणार आहोत, तर तुम्ही आम्हाला आम्ही जे नंबर दिलेत अकाउंट नंबर, त्यावरती तुमची अकाउंटवरची रक्कम सगळी ट्रान्सफर करा. चौकशी पूर्ण होताच ती रक्कम तुम्हाला परत दिली जाईल. आणि त्यांना ईडीचं एक पत्र दिलं गेलेलं आहे आणि व्हिडिओ कॉलमध्ये जे पोलीस अधिकारी आहेत असं भासवलं आहे, तर त्यांनी तोंडी फक्त सांगितलेलं होतं त्यांना की Nirmala Sitharaman यांच्याकडून वॉरंट बजावलं गेले. तर अशा प्रकारे मग त्यांनी घाबरून त्या अकाउंटवरती पैसे पाठवले. पण जेव्हा चौकशी पूर्ण झाली नंतर ते नंबर वगैरे लागत नव्हते. मग त्यांनी नातेवाईकांना, मुलांना सांगू नका असं ज्यांनी कॉन कॉल केला होता त्यांनी सांगितलेलं होतं की कोणाशीही संपर्क साधू नका, तुम्ही डिजिटल अरेस्ट आहात, चौकशी दरम्यान तुम्ही तुमच्या जवळच्या नातेवाईकांनाही घडलेला प्रकार सांगू नका, नाहीतर तुम्ही प्रॉब्लेममध्ये येऊ शकता.
मुळात नव्याण्णव लाख रुपये जेव्हा त्यांनी गमावले, एखादा मंत्री कधीच अरेस्ट वॉरंट काढत नाही. या संपूर्ण प्रकरणाला डिजिटल अरेस्ट आपण जसं म्हणतोय तसं त्या ट्रॅपमध्ये त्या कशा अडकत गेल्या?
कसं आहे, कुठल्याही सर्वसामान्य लोकांना हे माहीत नसतात ह्या बारकावे, आपण जे आत्ता बोललात हे बारकावे सर्वसामान्य माही माहीत नसतं. वॉरंट नेमकं कोण काढतं किंवा राज्यातली केंद्रीय किंवा राज्य ज्या चौकशी करणाऱ्या संस्था असतील, पोलीस डिपार्टमेंट असेल, ED असेल, हे कधीही व्हिडिओ कॉल करून डिजिटल अरेस्ट, डिजिटल मुळात डिजिटल अरेस्ट ही कन्सेप्ट अस्तित्वातच नाही. अस्तित्वात नसलेल्या कन्सेप्टमध्ये फक्त पोलीस युनिफॉर्ममध्ये बसलेला माणूस आणि बॅकग्राऊंडला पोलीस ऑफिसमधलं वातावरण तयार केलं जातं आणि लोकांना भीती घालून पैसे ट्रान्सफर करायला भाग पाडलं जातं याच्यामध्ये.
गेल्या काही दिवसांपासून आपण जर बघितलं तर ज्येष्ठ नागरिकांची या डिजिटल अरेस्टमध्ये अडकण्याची संख्या खूप मोठी आहे. त्यामुळे अशा नागरिकांना सायबर विभागाकडनं काय आव्हान?
अशा सर्व नागरिकांना आणि बँक जे अधिकारी कर्मचारी आहेत यांनाही आमचं आव्हान असं आहे की मुळात डिजिटल अरेस्ट असा प्रकारचा कन्सेप्ट पोलीस खात्यामध्ये किंवा कोणत्याही तपास यंत्रणांमध्ये अस्तित्वातच नाही. त्यामुळं त्यांनी व्हॉट्सअप कॉल अननोन व्यक्ती अननोन नंबरवरून जेव्हा व्हॉट्सअप व्हिडिओ कॉल येतो तर तो रिसीव्ह करू नये. डिजिटल अरेस्टच नाही नुसतं, तर शेअर मार्केटमध्ये जास्त आमिषाच्या नावाखाली सुद्धा सिनियर सिटीजन फसले जात आहेत, तर त्या जास्त परतावा मिळण्याच्या आमिषाला सुद्धा बळी पडून नागरिकांनी ऑनलाईन शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना ते एक नंबर पाठवून त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करतायत. तर मला ज्येष्ठ नागरिक आणि त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांना आव्हान असं आहे की व्हॉट्सअप सेटिंगमध्ये एक सेटिंग आहे की तुम्ही तुमच्याकडे जे कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये लोक आहेत तेच तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करू शकतात, तर ते सेटिंग करून द्यावं मुळात. आणि डिजिटल अरेस्ट किंवा कुठच्याही पोलीस यंत्रणा कधीच व्हिडिओ कॉल करून अरेस्ट किंवा तपास केला जात नाही. मला वाटतं याआधी पण केंद्र सरकारकडून कॉलर ट्यून अभिनेते अमिताभ बच्चन यांच्याद्वारे ऐकवली जायची, ती आत्ताच बंद झाली आहे. विडि विविध रेडिओचे जे चॅनल्स आहेत याच्याकडून पण अवेअरनेस केला जातो. आमच्याकडूनही वेगवेगळ्या कंपन्या असतील किंवा मोठे रहिवासी संकुल असतील, शाळा कॉलेजेस असतील, याच्या बाबत माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जो सायबर अवेअरनेसचा प्रोग्राम राबवला गेला होता, तर त्या प्रकारचे कार्यक्रम आपण सातत्यानं घेत असतो की ना की एवढा एक महिनाच, पण पुणे सायबर सेलकडून हे कंटिन्युअस चालणारी प्रोसेस आहे. तर याबाबत थोडीशी माध्यमांनी, इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडिया यांनीही आम्हाला सहकार्य करावं. आणि दुसरं, बँक अधिकारी कर्मचारी यांना आम्ही यापूर्वी विनंती केलेली आहे की घाबरलेल्या स्थितीमध्ये जेव्हा सिनियर सिटीजन्स तुमच्याकडे येतात आणि हे आर टी जी एस खूप मोठ्या रकमांचे आर टी जी एस असतात आणि ते आम्हाला लगेचच करायचेत असं जेव्हा ते सांगतात, तर त्यावेळी बँक कर्मचाऱ्यांनी थोडंसं त्यांना बसवून थोडीशी चौकशी करावी. घाई न करता त्यांचं पटकन आर टी जी एस करू देऊ नये. एक पाच दहा मिनटं तो थोडंसं इंटरोगेट करून त्यांना आधार देऊन मग केलं जावं. कारण ते जेव्हा बँकमध्ये जातात ते खूप घाबरलेल्या स्थितीमध्ये असतात. तर त्याबाबत आम्ही बँक मॅनेजर यांच्याशी पण आमचं बोलणं झालेलं आहे की सिनियर सिटीजनना तुम्ही या ज्या सेवा पुरवता तर तेव्हा थोडंसं, कारण ते नेहमी नेहमी तुमच्या ब्रांचला वगैरे येणारे असतात, मग ओळख असते, तर तुम्ही थोडंसं त्यांना विचारू शकता काही प्रॉब्लेम तर नाही ना तुम्हाला घरात, एवढ्या मोठ्या रकमेचा तुम्ही ट्रान्सफर करतायत, बरोबर कुणी आलं नाही का तुमच्या, असं एवढं आवाहन आम्ही बँक आणि आमच्या पोलिसांच्याकडून सातत्याने हे कार्यक्रम अवेअरनेसचे राबवले जात आहेत.
आपण बघू शकतोय की केंद्रीय असो किंवा राज्याचा असो, कुठल्याही तपासी यंत्रणा ज्या आहेत त्या डिजिटल अरेस्ट करत नाहीत. जो काही तपास असतो तो खरं तर फिजिकल तपास केला जातो. त्यामुळे अशा कुठल्याही भूलतापांना अगदी ज्येष्ठ नागरिक असतील किंवा तरुण तरुणी असतील यांनी बळी पडू नये असं आवाहन पुण्यातल्या सायबर विभागाने केलंय. कॅमेरामन आदर्श कटकेसह Akshay Badve, Saam T V news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.